आदरणीय दिनूभाऊंनी आता एक मागणी केली की ताईंचं पुनर्वसन करावं. खरोखरच ताईचं जर पुनर्वसन विधानसभेच्या आत जर नाही झालं तर भारतीय जनता पार्टी काय, जे कोणी सत्तेत असतील त्या कुणालाही आम्ही मतदान करणार नाही. कारण की आमचा फक्त काय वापर करून घ्यायचा ठरवलाय का? कुठपर्यंत आम्ही तुमच्या पाठीमागे राहायचं? महाराष्ट्रात सगळ्यात कमी मतांनी 2 नंबरची जागा आपली बीड जिल्ह्याची पडली. त्याची काय पार्श्वभूमी, ती कशामुळे पडली, हे सगळ्या महाराष्ट्राला नव्हे देशाच्या पंतप्रधानालाही माहित असेल. परंतु आम्हाला एकच सांगणं आहे, भाऊंनी जी मागणी केली ती रास्त आहे, परंतु जर ती मागणी आम्ही काय स्वतः तोंडाने अशी निषेध करून मागणार नाहीत. ज्यावेळेस वेळ येईल त्यावेळेस एवढं मात्र सर्वांच्या साक्षीच्या वतीने सर्वांच्या विश्वासाने सांगतो की जर ताईंचं पुनर्वसन या ठिकाणी जर विधानसभेच्या आत झालं नाही तर इथून पुढे आम्ही भारतीय जनता पार्टीला मतदान करणार नाही. कारण की फक्त काय आमचं राजकारण आमचा पिंड नाही, राजकारणात आम्हाला पद पाहिजे नाहीत. राजकारणा या ठिकाणी कुणी ही सर्वसामान्य लोक राजकारणासाठी काम करत नाहीत, पण कुठेतरी स्वाभिमान अभिमान आमचा राहिला पाहिजे ओबीसी समाजाचा, म्हणून आम्हाला ही गरज आहे. आणि जर आमची गरज तुम्हाला नसेल तर एवढं सांगतो परत परत की आम्हीही कुणाचे नाहीत हे समजून.